माझी मानसिकता अत्यंत खचलेली आहे. गेले चार दिवस मी कंटिन्यू, पहिले दोन दिवस तर आम्ही शांत राहिलो. आम्ही खूप सुज्ञान सुशिक्षित घरातले लोक आहोत. आमचे वडील खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये होते, त्यामुळे आम्ही कोणत्याही प्रकारचा, आम्ही पूर्णपणे प्रशासनावर विश्वास ठेवला की ते आम्हाला न्याय मिळवून देतील. पण दोन दिवसानंतर जर मला कळतंय की कोणत्याच प्रकारचा न्यायाची कुठेच गुंजाईश मला दिसली नाही, सीसीटीव्ही फुटेज मिळाले नाहीत, C D R report C D R मिळाले नाहीत, जो अजूनही आत्ताच्या क्षणापर्यंतही अल्कोहोल कन्झप्शनचे रिपोर्ट्स डॉक्टर पोलिसांना मिळालेले नाही आहेत. अल्कोहोल कन्झप्शनच्या रिपोर्ट्सला एवढा वेळ लागतो का? सीसीटीव्ही फुटेज अशी एकही नाही आहे की ज्या ड्रायव्हरचा चेहरा दिसेल किंवा त्यात गौतमी मॅडम तिथे आहे की नाही असा असा आपल्याला आढळून येईल. जर त्यांना म्हणायचे गौतमी मॅडम तिथे नाही आहेत, पण मला म्हणायचे गौतमी मॅडम तिथे आहेतच, आणि या सगळ्याचा पुरावा फक्त आणि फक्त तिथे असलेले चार I witness आहेत ज्याच्यावर आता ही सगळी केस चालू आहे. I witness ही अशी गोष्ट आहे जी मॅनेज होऊ शकते. मला सगळे प्रूफ पाहिजेत, सगळे सी डी आर्स पाहिजेत, मॅडमच्या मॅडमचे चार नंबर असतील, पाच नंबर असतील, पाच फोन असतील, सगळ्याच्या लोकेशन्स, जो ड्रायव्हर तिथं होता त्याच्या लोकेशन्स त्या, आणि त्यानंतरची गाडी टोईन करून घेऊन गेलं, जो माणूस तिथून पळून गेला ऍक्सिडेंट झाल्यानंतर तो गेला कुठे, त्याच्या सगळ्या सीसीटीव्ही फुटेज, जर गाडी तिथं होती तो माणूस पळून पळून किती पळून गेला, त्या सगळ्याच्या फोटो, त्या सगळ्याच्या सीसीटीव्ही फुटेज हव्यात मला, त्या व्यक्तीच्या सी डी आर पाहिजेत, गाडी टोईन करून घेण्यासाठी कोण आलं, त्यांना फोन कोणी केला, ते गाडी टोईन करून घेऊन कुठे गेले, त्यांनी कुठे गाडी लावली, तिथून पुढे पोलिसांना कशी प्राप्त झाली, जो आरोपी पकडला तो पकडला कसा, सगळ्या गोष्टी पाहिजेत सर मला.